नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आज आपण इक्वेशन्स इन वन variable मध्ये काही एक्झाम्पल्स बघणार आहे. शॉर्ट ट्रिक्स मध्ये लक्ष द्यायचं. तर पहा, आपण ह्याच्यामध्ये काय करतोय? मायनस टर्म जे आहे इकडे ट्रान्सफर केली तर ती काय होणार आहे? प्लस. म्हणजे 17p is equal to 49. मायनसचं काय झालं इकडं? Plus. 49 plus 2, 51. 17p as it is. P आणि 17 याच्यामध्ये साईन आहे मल्टिप्लायचं. मल्टिप्लायचं इकडे जर केलं आपण तर काय होईल? डिवाइड. म्हणजे 51 divide 17, 17 one za 17, 17 three za 51. म्हणजे आपल्या इथं आन्सर आलं किंवा पी ची जी व्हॅल्यू आली ती किती आली? थ्री. तीच पी ची व्हॅल्यू जर तुम्ही इथं पुट केली तर दोन्ही बाजू काय असणार आहेत? इक्वल होणार आहेत. म्हणजे पी काय झालं त्या इक्वेशनचं solution. Same as it is इथेही पहा, एक्स ज्या टर्म्स आहेत, लाईक टर्म्स म्हणून आपण त्या एका साईडला घेऊया. Three x as it is, प्लसचा minus, हे minus four as it is, प्लसचा minus, three x मधून टू एक्स गेला तर इथं आपला आन्सर राहणार आहे फक्त ओनली एक्स. आणि मायनस फोर आणि minus 12, minus minus become plus. आपल्या इथं आन्सर असणार आहे मायनस 16. हे आपलं काय असणार आहे? सोल्युशन. धन्यवाद.